नमस्कार मैत्रिणींनो, आज आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी असंही आपण याला म्हणतो आणि याचे आपण आज थोडेसे आयुर्वेद शास्त्रानुसार महत्त्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. देवशयनी एकादशी ते देवप्रबोधनी एकादशी म्हणजेच काय, आषाढी कार्तिकी. आषाढीपासून आषाढ महिन्यापासून ते कार्तिक महिन्यापर्यंत हे जे चार महिने आहेत याला आपण चातुर्मास म्हणतो. या चातुर्मासामध्ये बरेच जण चातुर्मास म्हणजे चारही महिने उपवास पकडतात. आता दिवस होतात ते सणावारांचे, इथून पुढे जे काही दिवस लागतात श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, ज्येष्ठ, आषाढ, ज्येष्ठ संपला आषाढ, तर मग हे चारही जे महिने आहे हे आपल्या जे दैनंदिन जीवनामध्ये किंवा जे काही धार्मिक संस्कृतीनुसार आपल्याला आयुर्वेदशास्त्रामध्ये याचं काय महत्त्व आहे हे आपण बघूया. या चारही महिन्यांमध्ये जेव्हा बरेच जण काय सांगतात की उपवास करावा, मग उप आयुर्वेदशास्त्र काय म्हणतं तर उपवास याचा अर्थ आयुर्वेदशास्त्रामध्ये लंघन असा आहे. लंघन हे जरी सामान्य भाषेमध्ये असं म्हणत असलो आपण तरी या लंघनाचा आणि उपवासाचा अर्थ थोडाफार वेगळा आहे. आपण उपवास म्हणून जर रोज साबुदाणा खाल्ला किंवा मग रोज असे पदार्थ खाल्ले की उपवास आहे म्हणतोय आणि जर गुरु पदार्थ खाल्ले तर त्या उपवासाला अर्थ नाही. मग लंघन म्हणजे काय, तर लंघनाच्या दरम्यान चारही महिने आपण आवर्जून पेशंटला सुद्धा कोमट पाणी पिण्यास सांगतो आणि लघु आहार घेण्यास सांगतो. अपेक्षित नाही की नेहमी तुम्ही साबुदाणा आणि भगरच खावा. जो काही लघु आहार आहे त्यामध्ये भाकरीसुद्धा आली, तीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी तांदूळसुद्धा चालतात उपवासाला. मग हे तुमच्या आजूबाजूच्या एरियानुसार आणि तुमच्या वातावरणानुसार ठरतं की तुम्ही त्या लघु आहारामध्ये काय काय सेवन करावं. या ऋतूमध्ये अति जड पदार्थ खाऊ नये किंवा जे पचण्यास जड आहे ते खाऊ नये. विशे विशेषतः याच ऋतूंमध्ये आपण पंचकर्म करायला सांगतो की जेणेकरून की शरीर हलकं होतं. शरीराचं ज्याप्रमाणे लंघनाद्वारे आपण कमीत कमी खाऊन पिऊन किंवा कोमट पाणी पिऊन आणि लघु आहार घेऊन आपण ज्याप्रमाणे शरीर हलकं करतो, वजन कमी करतो, जो अग्निमंद होणारा आहे या चार ऋतूंमध्ये पावसाळ्यामुळे जी पचनशक्ती कमी होणार आहे त्याच्यावरती आपण डिटॉक्स टॉक्सिफिकेशन करून किंवा पंचकर्म करून आपण उपाय करतो. त्याचप्रमाणे आपण लंघन करूनसुद्धा याच्यावरती उपाय करू शकतो. म्हणजे जो काही आहार रस आहे एवढ्या दिवसांपासूनचा जो पचले न पचलेला आहार रस आहे, जो आम आहे आणि ज्या आमामुळेच सर्व आजार होणार आहेत, त्यांच्यासाठी जे हेल्दी आहेत किंवा ज्यांची पचनशक्ती ज्यांना चांगली करायची आहे अशा सर्वांनी लंघन उपक्रम केलेला हिताचा ठरतो. ज्यांची पचनशक्ती उत्तम नाही आहे किंवा ज्यांना फक्त आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातूनच एकदा लंघन करायचं आहे ते देखील तसा विचार करू शकतात. परंतु लंघन कशा पद्धतीने करायचे हे एकदा तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या. तुम्हाला कुठला आजार असेल तर तो त्यांना सांगून तशी कल्पना करून तुमच्या लंघनाचं प्लॅनिंग करा.
जे हेल्दी आहेत, ज्यांना फक्त वजन कमी करायचे, वजन जास्त आहे आणि त्यामुळे उपवास करायचा आहे, त्यांच्यासाठी हे चार महिने म्हणजे खूप गोल्डन पिरियड असं म्हणायला हरकत नाही. कारण या ऋतूमध्ये फारशी भूक लागत नाही. कांदा लसूणसुद्धा बऱ्याच ठिकाणी या चार महिन्यामध्ये सोडला जातो, बरेच ठिकाणी नॉनव्हेज सोडलं जातं या चार महिन्यामध्ये. तुमचं शरीराचं वजन कमी होण्यास हा काळ खूप छान आहे. नैसर्गिकरित्या या काळामध्ये वजन कमी होऊ शकतं. तुम्हाला जे पचनामुळे जे वेगवेगळे आजार होतात ते आजार देखील या ऋतूमध्ये कंट्रोल करू शकतो. जे मेटाबॉलिक डिसऑर्डरमुळे तुम्हाला जे काही थायरॉइड आहे किंवा डायबिटीज आहे किंवा पचन नीट होत नाही म्हणून वारंवार संडासात जावं लागतं किंवा संडास होत नाही, ह्या पद्धतीचे जे काही तुम्हाला आजार आहेत, ॲसिडिटी आहे त्याच्यामुळे होणारं डोकेदुखी असू दे, मायग्रेन असू देत, हे सगळे त्रास तुम्हाला जर तुम्ही लंघन व्यवस्थितरित्या केलं तर हे कमी होऊ शकतं. आपलं चुकतं काय इथे, यानंतर सुरू होतात ते ऋतू, या ऋतूनुसार सुरू होतात ते विविध सण आणि या सणांमध्ये आपण करतो आमटी, खीर म्हणजे दुधाची आमटी, दुधाची खीर करतो, काळ्या मसाल्याची आमटी करतो, पुरणाची पोळी करतो आणि सगळा असा जड आहार आपण सेवन करतो. मग हा जड आहार सेवन केल्यामुळे आपल्याला जे आधीचं आहे तेच पचत नाही आणि आपण वरतून जर हे सेवन केलं तर आपला आमदोष काय होणार आहे, आपला आमदोष वाढणार आहे. आपल्याला आमदोष पचवायचा आहे, आमदोष आपल्याला त्या आमाचे पाचन करून आपले आजार कमी करायचे आहेत, जेणेकरून की हे आजार कमी झाल्यानंतर हिवाळ्यामध्ये मला जास्तीत जास्त जरी मी गुरु आहार घेतला तरी तो मला पचला घेणं जाणं अपेक्षित आहे आणि माझं शरीर पूर्ण वर्षभरासाठी हेल्दी राहणं अपेक्षित आहे. एकतर तुम्ही विविध प्रकारचं लंघन करून, उपवास करून तुम्ही हे चार महिने घालवू शकता आणि तुम्हाला निरोगी ठेवू शकता. ज्यांना जमेल त्यांनी आवर्जून पंचकर्म करून तुमचं शरीर निरोगी ठेवू शकता. त्यांनीसुद्धा विविध पथ्य जे असतात बस्ती पंचकर्मामधील त्यांनी आव म्हणजे गरजेनुसार तुमचं वजन तर कमीच होतं, पण वेळेनुसार तुम्ही निरोगी राहण्यासाठी हे पंचकर्म फार गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जर तुम सीझनल पंचकर्म करत असाल आणि तुम्ही याआधी पंचकर्म केलेलं असेल तर या ऋतूमध्ये तुम्ही आवर्जून ह्या विशिष्ट गोष्टी पाळा. कारण एकदा पंचकर्म केलं तर म्हणजे ते काय दरच वर्षी करणं अपेक्षित नाही आहे. जर तुमचं शेड्यूल त्या पद्धतीचं असेल तरच तुम्ही ते करावं. जर तुमचं शेड्यूल व्यवस्थित असेल, तुम्हाला कुठलेही आजार नसतील तर तुम्ही आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करून निरोगी राहू शकता. अशा पद्धतीने पंचकर्माचा आधार घेऊन किंवा निरोगी शैली जीवनशैलीचा आधार घेऊन तुम्ही जर हसत खेळत आनंदी राहत असाल तर आयुर्वेदाला अजून काय पाहिजे? कारण धन्वंतरी त्यांनाच आयुर्वेदाकडे बोलवतात ज्यांची त्यांना काळजी घ्यायची आहे आणि त्यांच्या आयुष्यातले ध्येय त्यांना पूर्ण करण्यासाठी धन्वंतरीला मदत करायची आहे. कारण तुमच्या ईश्वराला कधीच वाटणार नाही की तुम्ही वारंवार आजारी पडावं आणि आजारी पडून तुम्ही आयुष्य घालवावं. जर त्या ईश्वराला तुम्हाला आजारी पडू द्यायचं नसेल तर तो ईश्वर तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठीच प्रयत्न करेल. अशा धन्वंतरी भगवानाला नमन करून तुमच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एकादशी पकडा, लंघन करा, उपवास करा, पण तुमच्या डॉक्टरांना विचारून योग्य सल्ला घ्या आणि आयुर्वेदिक जीवनशैली निवडा. धन्यवाद.